मागील काही दिवसांमध्ये बदलापूर आणि काझीखेड येथे विद्यार्थिनींवरील अत्याचाराचा घटनांचा निषेध व्यक्त करण्यासाठी शेगाव शहरामध्ये महाविकास आघाडीकडून या घटनांचा निषेध नोंदवून पीडितांना न्याय मिळावा यासाठी कॅन्डल मार्च काढण्यात आला होता. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाच्या काँग्रेसच्या नेत्या स्वाती वाकेकर यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी सायंकाळी अग्रसेन चौक येथून कॅन्डल मार्चला प्रारंभ करण्यात आला. शिवाजी चौक, गांधी चौक, शिवनेरी चौक तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि लहुजी वस्ताद चौक मार्गे शिवनेरी चौक येथे पोहोचून मार्चचा समारोप करण्यात आला होता. चिमुकल्या मुलींवर बलात्कार करणाऱ्यांना फाशीची शिक्षा ठोठावणारा कायदा करण्यात यावा, तसेच पीडित विद्यार्थ्यांना सरकारकडून तातडीनं 10 लाखांची मदत देण्यात यावी, बलात्काराचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा या मागण्या करीत आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी गुरुवारी सायंकाळी शहरातून आक्रोश कॅन्डल मार्च काढण्यात आला होता. यावेळी कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झालेले सातपुडा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध घोषणा देऊन या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे.
आज शेगाव येथे एक कॅन्डल मार्च आयोजित केला आहे. सातपुडा परिवार आणि समस्त शेगावातील नागरिक असतील, महिला असतील, पालक असतील. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या देशामध्ये परस्त्रीचा सन्मान केला जातो ही आपल्या शिवाजी महाराजांची शिकवण आणि त्या शिकवणीच्या या देशामध्ये आज महिलांवर अन्याय अत्याचार होत आहे. कलकत्ता येथील डॉक्टर असतील जिच्यावर त्या ठिकाणी बलात्कार करून खून केला गेला, ही घटना होतच नाही तर गेल्या 10 दिवसाआधी बदलापूरला एक 4 वर्षीय आणि 6 वर्षीय मुलींवर त्या ठिकाणी बलात्कार केला गेला आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटना आपल्या देशात आणि राज्यात घडत आहेत. कुठेतरी महिला असुरक्षित आहेत, मुली असुरक्षित आहेत, बालक असुरक्षित आहे, ही भावना सर्व समाजामध्ये पेटून उठत आहे. कुठेतरी या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. कुठे न्याय मागायला जर गेला असेल तर या ठिकाणी आपण पाहतो आहे की आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो. एक बदनापूरची त्या मुलीची आई जी गरोदर आहे ती त्या ठिकाणी कंप्लेंट करायला गेली, तिला 11 तास गरोदर महिलेला एक स्वतःला न्याय मागायसाठी, स्वतःच्या मुलीला जर अन्याय झाला त्याच्या विरोधात आवाज उठवायसाठी जर ही शासन जर संवेदनशील नसेल तर या ठिकाणी ह्या सर्व महिला शक्ती जागरूक होऊन त्यांना जागा करतील आणि लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी कुठेतरी आज सुरक्षेची गरज आहे.
काय मागणी आहे तुमची आता?
आमचं म्हणणं आहे की कडक शासन झालं पाहिजे ज्या नराधमाने ही घटना केली असेल. एवढंच नाही तर आज अकोला असेल, काझीखेड असेल, या ठिकाणी देखील बऱ्याच महाराष्ट्रात या घटना घडत आहेत. महिलांच्या सुरक्षेविषयी कायदे झाले पाहिजेत आणि या सरकारनं बेजबाबदारपणे असं कार्य न करता खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणीला भाऊ म्हणून पाठीराखा म्हणून तिला खऱ्या अर्थानं सुरक्षा दिली पाहिजे.